मिथुन राशी 2026चा सर्वात मोठा पहिला विस्फोट. 11 नोव्हेंबर 2025 ते 11 मार्च 2026, 120 दिवसांचे नियती परिवर्तन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कधीकधी काळ स्वतः थांबतो आणि नियती नवा अध्याय लिहायला सुरुवात करते. मिथुन राशीसाठी 11 नोव्हेंबर 2025 ते 11 मार्च 2026 हा काळ म्हणजे अगदी तसाच ब्रह्मांडीय क्षण आहे. गेल्या काही वर्षांत या राशीवर प्रचंड मानसिक, भावनिक आणि परिस्थितीजन्य दबाव होता. अनेकदा आयुष्य हातातून निसटल्यासारखं वाटलं. विश्वासघात, गोंधळ, नात्यांचे बुनते, आर्थिक अनिश्चितता, सगळं काही कोसळल्यासारखं होतं. पण आता ब्रह्मांडाचा पट पुन्हा फिरतोय. या 120 दिवसांमध्ये मिथुन राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा पहिला विस्फोट होणार आहे, जो सर्व काही बदलून टाकेल. हा विस्फोट म्हणजे नाश नव्हे, तर एक दिव्य पुनर्जन्म आहे. जीवन जसं होतं तसं राहणार नाही. जे गमावलं ते पुन्हा सापडेल, जे थांबले होते ते पुन्हा चालू लागेल आणि जे स्वप्न फक्त कल्पनेत होती ती आता वास्तवात उतरतील. मिथुन राशी ही बुधग्रहाची रास आहे. बुद्धी, वेग, संवाद आणि बदलाचे प्रतीक. आणि या काळात बुधग्रह स्वतःच्या बळावर उभा राहतोय. म्हणजेच विचारांमध्ये प्रकाश, निर्णयांमध्ये धैर्य आणि नियतीत नवा मार्ग तयार होणार आहे. या काळात प्रत्येक मिथुन जातक आपल्या आयुष्याचं नवं पान लिहू शकतो. फक्त त्यासाठी विश्वास, कृती आणि धैर्य या तीन गोष्टी आवश्यक आहेत. या काळात अनेक जण आपल्या आतल्या झोपलेल्या शक्तींना ओळखतील. काही जणांना ब्रह्मांडाचे संकेत मिळतील, तर काहींना आयुष्याचे खरे ध्येय समजेल आणि जे आत्तापर्यंत हरवलेले वाटले ते अचानक आपले प्रकाशपथ पाहतील. कारण हा काळ आहे विस्फोटाचा, नियती फुटून नव्या रूपात जन्म घेणारा. 1. ग्रहस्थितीतील प्रचंड उलथापालथ. 11 नोव्हेंबर 2025 पासून गुरुवृषभेतून मिथुन राशीकडे आपली दृष्टिक्षेप रेषा वाढवेल, तर शनी कुंभेतून त्रिकोण योग तयार करेल. बुधग्रह धनुराशीत प्रवेश करताना उच्च बिंदू गाठणार आहे. याचा अर्थ तुमच्या विचारशक्तीला, तर्कशुद्धतेला आणि कल्पनाशक्तीला अतुलनीय ऊर्जा मिळेल. तथापि या ऊर्जेचा प्रवाह अनियंत्रित राहिला तर गोंधळ आणि निर्णयांमध्ये चूक होऊ शकते. त्यामुळे या काळात विचारांपेक्षा कृती अधिक महत्त्वाची ठरेल. अनेक मिथुन जातकांना अचानक नवीन संधी, नवीन दिशा किंवा नवे लोक भेटतील, जे नियतीने खास पाठवलेले असतील. हे संकेत समजून घेणं गरजेचं आहे. 2. जुने बंधन संपणार, नवी सुरुवात होणार.
या काळात जीवनात अचानक समाप्ती घडतील. काही नाती संपतील, काही जुने कामकाज थांबेल आणि काही लोक आयुष्यातून निघून जातील. पण प्रत्येक समाप्तीमागे लपलेला संदेश असेल, नवी काहीतरी सुरू व्हायचं. मिथुन राशीच्या लोकांना हा काळ शिकवेल की जे हरवतं ते कायमचं नसतं आणि जे राहतं ते नियतीचं असतं. ज्यांच्याकडे धैर्य आहे ते या काळात नव्या सुरुवाती करतील. नवीन नोकरी, नवीन शहर, नवीन व्यवसाय किंवा नवीन जीवनमार्ग. हा बदल सुरुवातीला अस्थिर वाटेल, पण तोच तुमचा खरा उगमबिंदू ठरेल. 3. करिअरमधील जबरदस्त झेप. या काळात मिथुन राशीतील लोकांसाठी करिअर म्हणजे विस्फोटक बदलाचं क्षेत्र. जे लोक स्थिर वाटले होते त्यांना अचानक नवीन जबाबदारी मिळेल. अनेकांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल, तर काहींना लॉंग पेंडिंग संधी अचानक मिळतील. व्यावसायिकांसाठी हा काळ अत्यंत सक्रिय असेल. नव्या कल्पना, मार्केटिंगमधील प्रयोग आणि डिजिटल माध्यमातील विस्तार मोठ्या प्रमाणात यश देईल. ज्यांनी गेल्या काळात शांतपणे मेहनत केली आहे त्यांना आता त्यांच्या प्रयत्नांचे फळ मिळणार आहे. तथापि अहंकार आणि अतिआत्मविश्वास टाळा, कारण गुरु आणि बुध एकत्र आले की कधीकधी मीच बरोबर अशी वृत्ती निर्माण होते. संयम ठेवा, कारण हाच विस्फोट तुम्हाला उच्च शिखरावर नेऊ शकतो. 4. आर्थिक नियतीचे बदलते समीकरण. पहिल्या 2 महिन्यात खर्च वाढतील, विशेषतः घर, वाहन किंवा व्यवसाय वाढीशी संबंधित. पण जानेवारी 2026 नंतर आर्थिक प्रवाह आश्चर्यकारक वेगाने वाढेल. गुरुची दृष्टी धनस्थानावर असल्याने अचानक लाभ, गुंतवणुकीतून फायदा आणि जुने अडलेले पैसे परत मिळण्याचे योग दिसतात. ज्यांनी आयुष्यभर इतरांसाठी काम केलंय ते आता स्वतःसाठी कमवू लागतील. मात्र अति आत्मविश्वासात कर्ज घेऊ नका. हा काळ आर्थिक स्वातंत्र्य शिकवणारा आहे, जिथे तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहणं थांबवून स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवायला शिकाल. 5. प्रेम आणि नातेसंबंधातील उलथापालथ. भावनिकदृष्ट्या या काळ अत्यंत संवेदनशील आहे. जे नातं खोटेपणावर, भीतीवर किंवा अपेक्षांवर उभं होतं ते आता तुटेल. 11 नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान अनेक मिथुन जातक एखाद्या नात्यातून बाहेर पडतील, पण त्या रिकाम्या जागेतूनच एक आत्मीय व्यक्ती प्रवेश करेल. विवाहितांसाठी हा काळ परस्पर संवाद पुनर्स्थापित करण्याचा आहे. काही गैरसमज दूर होतील. तर अविवाहितांसाठी अचानक कोणीतरी आयुष्यात येईल आणि तुमच्या विचारविश्वाला हादरवून जाईल, कारण हा काळ आहे प्रेमाची पुनर्व्याख्या करणारा, जिथे भावनांपेक्षा प्रामाणिकता जास्त महत्त्वाची ठरेल. 6. आरोग्य आणि मानसिक संतुलन. या काळात मानसिक थकवा, झोपेचा त्रास किंवा एकाग्रतेचा अभाव जाणवू शकतो. बुधग्रह जलद विचार निर्माण करतो आणि शनी त्या विचारांना परीक्षणाला लावतो. परिणामी मन सतत कार्यरत राहते. तुम्हाला मनाला विश्रांती देणारी सवय लावावी लागेल. ध्यान, योग, प्राणायाम आणि निसर्गाशी जोडलेला वेळ अत्यावश्यक आहे. फेब्रुवारी 2026 पासून आरोग्यात सुधारणा होईल, पण डोळ्यांचा, मानखांद्यांचा आणि ताणाचा त्रास असलेल्यांनी काळजी घ्यावी.
मानसिक स्थैर्य राखणंच हेच तुमचं सर्वात मोठं आरोग्य संपादन ठरेल. 7. आध्यात्मिक जागृतीचा विस्फोट. हा काळ फक्त बाह्य बदलांचा नाही, तर आतल्या प्रवासाचा आहे. अनेक मिथुन जातकांना या काळात जीवनाचा अर्थ समजायला लागेल. काहींना ध्यान, साधना किंवा दैवी संकेत यांचे अनुभव येतील. काही जणांना कोणीतरी अदृश्य शक्ती आपल्याला योग्य मार्गावर नेत असल्याचा भास होईल. मार्च 2026 पर्यंत ही आध्यात्मिक शक्ती तुमच्या विचारात स्थैर्य आणेल. जे लोक या काळात आत्मापरीक्षण करतील, त्यांचं भविष्य दीर्घकालीन रूपाने बदलून जाईल. कारण हा काळ केवळ बाह्य यशाचा नाही, तर आत्मबोधाचा काळ आहे. 8. कुटुंब आणि घरगुती घडामोडी. घरात काही जुन्या वादांचे समाधान होईल, पण त्याचबरोबर नवे निर्णय घ्यावे लागतील. काहींना घर बदलण्याचा योग, तर काहींना नवीन घर विकत घेण्याची संधी मिळेल. मिथुन राशीतील वडीलधारी व्यक्तींना आरोग्यविषयक काळजी लागेल, पण भावनिक बंध पुन्हा दृढ होतील. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढतील आणि तुम्ही केंद्रबिंदू बनाल. मार्चपर्यंत घरात नवी ऊर्जा निर्माण होईल, जणू काही अंधारानंतर प्रकाश आला आहे. हा काळ कुटुंबियांना एकत्र आणणारा, जुने गैरसमज मिटवणारा ठरेल. 9. विदेश प्रवास आणि नवी क्षितिज. ज्यांना विदेशाशी संबंधित स्वप्न आहेत, शिक्षण, नोकरी, स्थायिकता किंवा व्यापार, त्यांच्या दृष्टीने हा काळ टर्निंग पॉइंट ठरेल. बुध आणि गुरुच्या दृष्टीने नवे संपर्क, नेटवर्क आणि संधी उघडतील. अचानक आलेले मेल, कॉल किंवा ऑफर आयुष्य बदलू शकतात. परदेशात राहणाऱ्यांसाठी हा काळ आर्थिक प्रगतीचा असेल, तर देशात राहणाऱ्यांना विदेशातील व्यक्तींचे सहकार्य लाभेल. मार्च 2026 पर्यंत जगाशी जोडला जाण्याचा अनुभव तुम्हाला मिळेल. 10. नियतीचा विस्फोट. जुने संपून नवे जन्म घेणार. या 120 दिवसात नियती जणू तुमचं आयुष्य नव्याने रचत आहे. जुन्या आठवणी, जुने अपयश, जुन्या चुका सगळं काही कोसळेल आणि त्याखाली लपलेली नवी ओळख उघड होईल. तुम्ही स्वतःबद्दल अधिक जाणाल, आत्मविश्वास पुन्हा निर्माण कराल आणि आयुष्याच्या नव्या पर्वात प्रवेश कराल. कारण हा 2026मध्ये मिथुन राशीचा पहिला विस्फोट म्हणजे प्रत्यक्षात आत्मविस्फोट, नव्या जन्माचा आरंभ. 11 नोव्हेंबर 2025 ते 11 मार्च 2026 हा मिथुन राशीसाठी केवळ कालावधी नाही, तर एक आध्यात्मिक परीक्षा आहे. या काळात नियती प्रत्येक मिथुन जातकाला विचारणार आहे, तू खरंच तयार आहेस का नव्या जीवनासाठी? ज्यांनी या प्रश्नाला हो असे म्हणायचं धैर्य दाखवलं, त्यांच्यासाठी ब्रह्मांडाचे दरवाजे उघडतील. पण ज्यांनी भीतीला कवटाळलं, त्यांच्यासाठी हीच वेळ कठीण होईल. हा काळ तुमच्या भूतकाळाला समाप्त करून भविष्याची बीजं पेरत आहे. नात्यांमध्ये सत्य, व्यवसायात प्रामाणिकता आणि मनात आत्मविश्वास हे तीन गुण जोपासणाऱ्यांना या विस्फोटातून सुवर्णकाळ मिळेल. कारण हा विस्फोट नाशाचा नाही, तर नव्याने उभं राहण्याचा आहे. बुध, गुरु आणि शनी यांच्या त्रिकोणात निर्माण होणारी ऊर्जा तुम्हाला तुमच्या नियतीच्या मुळाशी नेईल. काही गोष्टी तुटतील, काही लोक दूर जातील, काही संधी हातातून निसटतील, पण त्याऐवजी जीवनात जे येईल ते अधिक शाश्वत, स्थिर आणि सत्य असेल.
मिथुन राशीसाठी हा काळ म्हणजे स्वतःला पुन्हा शोधण्याचा काळ आहे. आत्मविश्वास पुन्हा जागवण्याचा, जगाला दाखवण्याचा की तुम्ही फक्त विचारांचे नव्हे तर कृतीचेही योद्धे आहात. आणि जेव्हा हा 120 दिवसांचा प्रवास संपेल, तेव्हा तुम्ही जुने तुम्ही राहणार नाही. तुम्ही नवी ऊर्जा, नवं ध्येय आणि नवा मार्ग घेऊन जगासमोर उभे असाल. कारण 2026मध्ये मिथुन राशीचा पहिला विस्फोट म्हणजे प्रत्यक्षात आत्मविस्फोट, नव्या जन्माचा आरंभ.